नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिका आता होणार बंद किंवा तिला लवकरात लवकर बंद करा. तर प्रेक्षक वर्ग का भडकले, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की लक्ष्मी निवास मालिकेमध्ये खूप सारे नवीन नवीन ट्विस्ट दाखवले, ते लोकांना आवडले देखील, त्याच्यामुळे लोकांनी या मालिकेवरती खूप सारं प्रेम देखील केलं. पण मित्रांनो, त्याच्यानंतर तुम्ही पाहिलंच की बिचाऱ्या सिद्धूला काही चूक नसताना जे काही आता जेलमध्ये अटक केलेलं आहे हे पाहून लोक खूपच नाराज झालेले आहेत आणि त्यामधून ते भावनाला खूप सारे ट्रोल करत आहेत आणि ते कमेंटमध्ये खूप सारे वाईट शब्द देखील बोलत आहेत आणि म्हणत आहेत की भावनाच्या मूर्खपणामुळे सिद्धूला अटक झाली आणि असं व्हायला नको हवं होतं, त्याच्यामुळे सगळी काही चूक मात्र भावनाची आहे असं लोक कमेंट करत आहेत आणि म्हणत आहेत की जर तुम्हाला चांगलं दाखवता येत नसेल तर असं काहीच दाखवू नका. बिचाऱ्या सिद्धूची जी काही चूकच नाही तर त्याला शिक्षा होताना का दाखवताय, असं दाखवायचं असेल तर ही मालिका बंद करून टाका. त्याच्यामुळे प्रेक्षक वर्गाने या मालिकेवरती एवढी नाराजी व्यक्त केली की लोकांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर ही मालिका बंद करून टाका. तर तुमचं काय मत आहे? आणि दुसरीकडे तुम्ही पाहिलंच असेल की आता ज्या प्रकारे जयंत आणि जानूची देखील भेट होणार आहे त्यामध्ये देखील लोकांचं हेच म्हणणं आहे की जानूने जर आत्महत्या करायचा प्रयत्न केला होता तर त्याच्यानंतर ह्या जयंत विरुद्ध कोणतीच कारवाई का झाली नाही, कारण की या जयंतने चक्क आपल्या जानूला मारण्याचा प्रयत्न केला होता, त्याच्यामुळे ह्या जयंतला देखील शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला जर अजूनपर्यंत शिक्षा नाही घडली तर ही मालिका आम्हाला पाहण्यात काहीच मज्जा नाही. आणि तुम्ही पाहिलंच असेल की सिद्धूची आजी ज्या प्रकारे भावनासोबत वागत आहे त्याच्यामुळे लोकांचं म्हणणं आहे की त्या आजीला देखील ह्या मालिकेतून काढून टाका, नाहीतर आम्हाला ही मालिका पाहायचीच नाही, कारण की तिची ॲक्टिंग देखील तुम्ही पाहिली असेल तरी देखील मित्रांनो खूप लोक म्हणत आहेत की अशा प्रकारची कोणतीच आजी कोणत्याच कुटुंबामध्ये नसते, कारण की ती प्रत्येकावरती प्रेमच करत असते, प्रत्येकांच्या सुनांवरती प्रेम करत असते, प्रत्येकांच्या मुलांवरती प्रेम करत असते. पण ही आजी जी काही कटकारस्थान करते ना हे पाहून लोकांनी खूपच नाराजी व्यक्त केली. त्यांचं म्हणणं आहे की जर आजीला या मालिकेतून काढून नाही टाकलं तर आम्हाला ही मालिका पाहायचीच नाही. तर हे असे दोन चार कॅरेक्टर लोकांना काहीच आवडत नाही आहेत, त्याच्यामुळे लोक म्हणत आहेत की ही यांना काढा, नाहीतर ही मालिका बंद करा, नाहीतर काहीतरी बदल दाखवा. तर तुमचं देखील काय म्हणणं आहे, या मालिकेमध्ये काय बदल झाले पाहिजे आणि ही मालिका बंद झाली पाहिजे का नाही हे तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. नाहीतर मित्रांनो खूप लोकांचं म्हणणं आहे की मालिका बंद करा, याबाबत तुमचं काय मत आहे हे मत आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि धन्यवाद.